नको, नाही, कोणतंच नाही ते, म्हणजे मोह बी जीवच आहे ना. पकडी पाहता. रामकृष्ण हरी. आपण आळंदी या भूमीमध्ये आणि आलेलो आहोत. आज मोठं पर्व आहे बघा, श्रावण. आणि यावर्षीचा जो श्रावण आहे, श्रावण मास, गोकुळाष्टमी आणि सोमवार हे एक सुयोग आलेला आहे. कालच गोकुळाष्टमी होऊन गेली आणि यावर्षी 5 सोमवार आलेले आहेत, नाईक दादा. आणि आमच्या बर्डा पिंपरी येथले जे गृहस्थ आहेत, त्यांच्या घराची आज वास्तुशांती आहे. त्या वास्तुशांतीच्या निमित्ताने आम्ही आळंदी परिसरामध्ये आलेलो आहोत. आता मला काय नाव आठवत नाही. काय नाव दादा आपलं?
भगवान डोळे.
भगवान भाऊ.
भगवान दौलतराव डोळे.
भगवान भाऊ दौलतराव डोळे आणि महाराज भगवान महाराज पहुने यांच्या माध्यमातून आम्हाला इकडे येण्याचा सुयोग घडला. हे बघा, किती जरी मोठा तुकडा पडला आणि वेल्डिंगच्या कामावर जर चांगला असला गॅरेजवर तो व्यक्ती, तर ते जोडल्या जातं. दादा, आपण जवळच, सायखेडा काय दूर नाही आणि खूप छान तुम्ही घर बांधलं. या गावाचं नेमकं नाव काय आहे? या ज्या गावात म्हणजे तुम्ही राहता या गावाचं?
पेरणेगाव.
पेरणे?
पेरणेगाव.
हां. आणि तुम्ही एवढ्या दूर जर आले, बाई आहेत का?
हा, आहे ना.
ताई, इकडं जवळ या ना दादाच्या. तुम्ही एवढ्या दूर बरं, आपण आता तिकडं इथून विदर्भातून तुम्ही इकडं आले एवढ्या लांब.
हो.
काय, कशा, कोण्या काम, कशा निमित्तानं आले होते?
नोकरी निमित्त.
सर्व्हिसला आहे का?
हा.
काय सर्व्हिस करता आपण?
PMT.
बरं. आणि मुलगा, सून वगैरे लग्न?
लग्न झालं ना मुलाचं.
बरं, किती मुलं आहेत?
दोन.
बर. हा मुलगा आहे नाही का? आणि दुसरा मुलगा, सूनबाई?
शिकतो, लग्न नाही.
शिकती नाही का? दर्शकाला विनंती, आता दुसरा मुलगा शिकतो बघा, आम्हाला आता सून लागती. आणि असा नवरदेव असेल ना छान, वा, असा जोडा आम्हाला करायचा. आणि दादा, फार छान घर बांधलं तुम्ही. हे पाहुणे आता कुठले आहेत बघा, मला काय नाव माहीत नाही तर, पण ज्याच्यावर कॅमेरा आला का, त्याच्या तुम्ही नाव सांगा. तुमच्या सासूबाई कोणते हे आहेत का?
हो.
बरं. आणि हे बघा, आंबरवाडी. मग मला ओळखलं असेल, मी रोज काल दिवसभर आंबरवाडीत होतो. आंबरेश्वर मंदिरावर माझं कीर्तन होतं.
आणि ते इथं ते मला.
हा हा, ठीक आहे. आणि आजी?
आजी हिवरखेड.
बरं, हिवर खेळताय आपण काय?
करडवाडी गावची.
हा, बरं, इथं राहता का? पाहुणे आले आता?
नाही, आम्ही इथंच राहतो.
बरं ताई, बरं, पाठीमागच्या? हा, आणि ते पुन्हा पाठीमागच्या का? बरं, आपण?
भगवानगड माळेगाव.
भगवानगड युवाई आहेत. बर.
भगवानराव.
बर, काय वाटतं, युवाई कसे मुलीला सांभाळतात तुमच्या?
सांग सांग.
आजवर होती आमची आणि आता झाली तुमची, म्हणत ना आपल्यात नाही का? आणि सांभाळ करा. नवनाथ वाचत होते आणि तुमचं प्रेम आम्हाला याच्यावरून समजलं की कोणताही वक्ता असो, एकदा गादीवर बसल्याच्या नंतर किंवा उभा राहिल्याच्या नंतर ते स्थान त्याला सोडणं शक्य नसतं. तरी पण कथा चालू असताना आम्ही तुमच्याकडे ज्यावेळेस आलो त्यावेळेस कथा तुम्ही थांबवली आणि अतिथी देवो भव किंवा घरा आले घरा आले त्या न्यायाने तुम्ही आमचा आदर केला. पण हे बघा, असं करू नका, कारण ती गादी व्यासाची असती. तुम्ही अध्याय पूर्ण होईपर्यंत ती गादी आणि दर्शकाला विनंती की आपल्या संप्रदायाचा एक दंडक आहे, कीर्तनकार असो किंवा कथाकार असो, त्या गादीचा अधिकार त्यांचाच आहे. आणि भावार्थ रामायणात आपल्या पद्धत आहे, अध्याच्या नंतर उठायला चालतं असो. महाराज, आपला काय थोडा परिचय द्या ना.
मी नगर जिल्ह्यात मढी तीर्थक्षेत्र कानिफनाथ समाधीजवळ तिथं आमचं करडवाडी गाव आहे. त्या गावात आहे. कामानिमित्त इथंच पुण्यामध्ये पेरणे गावामध्ये आहे सध्या.
वा, धन्यवाद दादा.
मी संदीप बाबुराव क्षीरसागर. मुक्काम पोस्ट निपाणी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर. मी काही कामानिमित्त म्हणजे PMPL मध्ये चालक पदावर काम.
म्हणजे इथं राहता, या कॉलनीत राहता का?
हो, आपल्या शेजारी.
बाबाचं काय परिचय?
नाव सांगा.
हा?
हे घरातले.
सांगा ना काय.
मी पिपरीचा.
हा.
डोळे.
बर.
भगवान माझा पुतणे आहे, पोरगाच म्हणलं चालत.
मग बर.
हा.
त्याची शेती वगैरे आहे का गावावर काय?
आहे ना, शेती आहे ना.
मग तुमच्या ताबा आहे त्याच्यावर आता. <laughs> राम एकदा मला वाटतं आमच्या बाबासाठी, कारण त्यांनी तेवढी एवढी मोठी शेती सांभाळली, आले तरीपासून तुम्ही सांभाळता आणि योग्य असा त्या शेतीचा चोख हिसाब देतात का नाही? हो. आणि तुम्हाला मुलं विचारतात का की कशी तुम्ही शेती आपल्या चुलत्याच्या मार्फत केली? एकदा टाळी वाजवा आमच्या दादासाठी, नाही का? वा वा, धन्यवाद. बघा, असं कुटुंब असावं. आता आपण काय करू, मध्ये जाऊ
वास्तू.
आणि संपूर्ण वास्तू आता टावर कटू लागलं पण आला आता पुन्हा <clears throat> लाईव्हच आहे. पूर्ण वास्तू आपण त्यांनी वास्तुशास्त्राप्रमाणे बांधकाम केलं असो, कारण दक्षिण आहे का इकडची दिशा?
पूर्व दिशा.
पूर्व दिशा. आणि पूर्वकडं या वास्तूचं हे असल्यामुळे, दरवाजा असल्यामुळे हा मुख्यद्वार आहे.
चालतंय बघा, अंगणामध्ये तुळस पण आहे. तुळशीचे झाडा दुरोनी न घाले शिंतोडा, द्राक्षाचे बुडा दुधची घालीजे. हे बघा, मोगरा फुलला, मोगरा फुलला आणि वेल वरती चाललेला आहे महाराज बाबा तुमचा. फार छान आहे. समोर बघा, काही आधार नसताना वेल, आपल्या ते एक म्हण आहे ना, वेल मांडवावर जावो. पण दादा, मुलगा कुठे गेला? असो, बरं, तो एकच करा आता. कशाचा वेल लिंबावरी गेला तर काकू म्हण आहे ना एक? हा, द्राक्षाचा वेल लिंबावरी गेला आणि कडू का हो झाला? हरिजनास. हो, देव वसे चित्ती त्याची घडावे. आणि तुम्ही केली असेल ती संगत, म्हणून या ठिकाणी प्लॉट मिळणत ना आता. आता काय भाव आहे या जाग्याचा इकडच्या खाली?
7 लाख, 8 लाख रुपये.
बघा, आता हे किती बाय कितीचा प्लॉट आहे आपला सगळा?
हा 24 बाय 60चा आहे.
बघा, आणि एवढा प्लॉट घेऊन बांधणं, दादा जर एखाद्या व्यसनाच्या आहारी असते तर हे शक्य नसतं झालं, नाही का ताई? म्हणून देवा तेवढे धन्यवाद. आता काही करायचं नाही बाबा, पुन्हा घ्यायचं नाही, पण हाय हेच काय करायचं तुम्हाला? सांभाळायचं. असो, आपण आता मध्ये जाऊ.
हो.
आणि मधली काय
ज्या ठिकाणी नवनाथ ग्रंथाचं पारायण चालू.
हा, ज्या ठिकाणी नवनाथ ग्रंथ वरती जातो आपण, मध्ये दाखवू तुम्हाला, कारण मला अभिमान वाटतो. बघा, ज्याच्यामुळं हा घरामध्ये प्रवेश करण्यापूर्वीच शिवाजी महाराज दिसतात, नाही का? वा, धन्यवाद. इकडल्या बाजूला ही कोणची दादा? हा, पण हिला नाव काय आहे रूमला नेमका आता या? हा, 1 BHK. हा, म्हणजे समजा बाहेरचे कोणाला द्यायची असली तर देता येते. संडास बाथरूम हे ते काम चालू आहे. आणि इकडं मध्ये दाखवतो आपण.
त्यांची राहण्याची.
स्वतः राहण्यासाठी. हे स्वतः राहण्यासाठी रूम आहे. हा त्यांनी स्वतःसाठी हॉल राखून ठेवलेला आहे. या ठिकाणी नवनाथ ग्रंथाचं पारायण चालू होतं. आमचे महाराजांनी यथासांग पूर्ण ग्रंथ पूर्णतेला नेला आणि आमचं काहीतरी भाग्य, जसं ऊस लावाव, ऊस खात खात यावाव वाढ्या करून खाली, आणि बुडाची पेरी लई गोड असती ती खायची. तसं झालं, आम्हाला आनंद मिळाला. शेवटचा अध्याय आम्हाला. आणि हे बघा देवघर, माझ्या वडिलाची मिराशी गा देवा. आपले गुरुवर्य भगवान बाबा सुद्धा देवघरामध्ये स्थान आहेत. आणि विठ्ठल रुक्माई हे सर्व काही देवघर आहे. फार छान आहे दादा. याला काय म्हणतात, गॅलरी नाही का? हे बघा, आपण बाहेरची गॅलरी बघू शकता. जर लाईट नसेल कधी मधी तर गॅलरीला सुद्धा थांबता येतं. आणि अतिशय सुंदर वातावरण आहे. खाली भाग आहे सगळा इकडला. आणि <coughs> आपण आता किचन रूम बघू. नाही पाहिजे.
हा, ही किचन रूम आहे.